नमस्कार, उठा उठा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा दिवाळी आली प्रदूषणाला आळा घालण्याची वेळ झाली उठणे लावून अभ्यंग स्नान करून फराळाचा आस्वाद घेऊयात नातेवाईकांसोबत फिरायला जाऊन खूप खूप मजा करूयात प्रदूषण मुक्त दिवाळी साजरी करूयात प्रदूषण मुक्त दिवाळी साजरी करूयात सर्वांना आरोग्यदायी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा हॅपी दिवाळी धन्यवाद आई बाबा आपली दिवाळी फटाके मुक्त हैप्पी दिवाली हैप्पी दिवाली शर्लक साजरी करू हॅपी दिवाळी पर्यावरण पूरक उपक्रमाला तुमची मिळाली साथ फटाकेमुक्त दिवाळी साजरी करण्यासाठी सर्वांनी बोलया एकत्र दिवाळी म्हणजे फराळ दिवे पदार्थांसोबत पण याचमुळे होते ना वायुदूषित ही दिवाळी साजरी करू फटाकेमुक्त

दिवाळी फटाके किंवा वायू प्रदूषण असू दे आजकाल जागतिक समस्या ही प्रदूषणाशी लाभलेली आहे आजची दिवाळी आपण मुक्त दिवाळी साजरी करून आपला पृथ्वी ही काय करूया प्रदूषण मुक्त ठेवूया धन्यवाद चला तर मग यावर्षी वर्षी आपण फटाकेमुक्त दिवाळी साजरी करणार आहोत मजे आणि एकदम आनंद आहे सगळे माझ्यासोबत

फटाक्यांमुळे ध्वनी प्रदूषण व वायू प्रदूषण लहान मुले वयस्कर लांबसे यांना